सारखा नेता बारामतीकरांचा 67, 72, 78, 80, 85, 90 प्रतिनिधित्व करतायत आणि नंतर आपण तिथं जायचं आणि जर आपण कमी पडलो तर बारामतीकर बिन पाण्यानेच माझी करतील, बाकी काही ठेवणार नाही. कारण म्हणतील राव साहेब एवढं काम करायचे, ही तर नुसताच झोपतोय. तेव्हापासूनच झोप गेली आणि त्याच्यापासूनच पहाटे उठायची सवय लागली आणि रात्री उशिरापर्यंत काम करायची सवय लागली. तेव्हापासून बारामतीकरांनो 91 पासून आजपर्यंत विकासाच्या बाबतीमध्ये मागं वळून बघितलं नाही. सतत विकास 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 करत. एक महत्वाचं आहे बघा, काय झालंय, बऱ्याचशा गावात जायचो ना तर त्याच्यामध्ये त्या नाही नाही गावच्या पुढाऱ्यावर असा राग आहे आणि अरे सगळ्यांवर नाही, जे गडबड करतात त्यांच्यावर. काय झालं, ते म्हणले की दादा तुम्ही काम फार करता हो, पैसेही फार देता, पण गावचा पुढारी आम्हाला लयच त्रास देतोय. नुसतं गावात नाही, काही म्हणले तालुक्याचे पुढारी काही त्रास देत आहेत. मी म्हणलं बाबा त्या माय माऊलींनो, बांधवांनो, गावच्या पुढाऱ्याचा, गावच्या नेत्याचा आणि तालुक्याच्या नेत्यांचा राग उद्याच्या 20 तारखेला माझ्यावर काही काढू नका. मी दुरुस्ती करतो. मी काय माझ्या पाठीशी डोळे नाहीयेत. ज्यावेळेस हे कळतं त्याच वेळेस मला उबगतं आणि त्याच्यात मी कोण बाबा चुकतंय, कोण काय करतंय. आता काही संस्थांमध्ये देखील भरती होताना काही काही संचालक, काही काही, सगळे नाही, स्वतःचीच नात्यागोत्यातली मुलं भरतायत. आणि अरे अरे कळलंय मला, सारखं काय. आणि ऐका, तुमच्या मनात जे आहे तेच मी बोलतोय, पण माझ्या मनात ते 20 तारखेला झालं पाहिजे. तर त्यामध्ये मी दुरुस्ती करतो. आता इथून पुढं कुणी जरी चेअरमन असले, किती जागा भरायच्या, इतक्या इतक्या, कोण डायरेक्टर, तुझी यादी बघू, वेगवेगळी गोरगरिबाची मुलं घेतलीत का, सभासदांची घेतलीत का, वेगवेगळ्या वेगवेगळ्या समाजाची घेतलीत का. कारण आपण ज्यावेळेस शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा मांडतो त्यावेळेस कृती देखील आपली तशी दिसली पाहिजे, त्याच्यामध्ये आपल्याला ते दाखवता आलं पाहिजे. त्याकरता खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी, माळेगाव कारखाना, सोमेश्वर कारखाना, ज्या काही संस्था आहेत, Baramati bank, PDCC bank, PDCC बँकेमध्ये आत्ता सांगतोय 1000 मुलांची भरती, मुलींची भरती होणार आहे. पण त्याच्यात परीक्षा आहे, त्याच्यात 90 मार्काचा पेपर आहे. आपली मुलं मुली तुमच्या स्वतःची मुलं मुली तुमच्यावर गेली असतील तर अडचण आहे, पण आईवर गेली असतील तर नक्की पास होतील. हा, मला चांगलं माहिती आहे. त्याच्यामुळं आईवर गेलेले मुलं मुली मेरिटमध्ये पास होतील. काल मी महाराष्ट्रामध्ये दौऱ्यावर होतो. काल जे टेक्स्टाईल पार्कमध्ये घडलं त्याच्यामुळं मला पण वेदना झाल्या. मी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी कधी पण माझे विरोधक आले तरी त्यांचं काम होण्यासारखं असेल तर करतो. तर काकींचा तर प्रश्नच नाही, त्या माझ्या आईसारख्याच आहेत. आणि मी खोलात गेलो, मला त्याच्यामध्ये जितेंद्र जाधव आहे का इथं? हा, जितेंद्रचं अभिनंदन करायचंय. त्यांनी नंतर ते सगळं दाखवलं, खरं काय घडलं. अरे आपण ठीक आहे ना, घरात जरी कुणी माझ्या विरोधात उभं राहिलं तर त्यांनाही लोकशाहीमध्ये अधिकार आहे, मी त्याच्याबद्दल काही बोलणार नाही. पण इतक्या खालच्या पातळीला जाऊ नका ना, त्याच्यामध्ये सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न करू नका ना. त्या संदर्भामध्ये बारामतीची जनता सुज्ञ आहे. मी एवढं काम केलं, मी एवढं सगळं सांगितलं, तरी देखील बारामतीकरांनी मला लोकसभेला झटका दिला की नाही? जोर जोर का झटका, लेकिन धीरे से लगा, हा, लगा लगा. पण त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं सुप्रियाताईंना लोकसभेला आणि विधानसभेला दादा. आता ते ठरवलंय ते तसं करा. आता तुम्ही जेवढ्या जास्त मताधिक्याने मला पाठवाल तेवढे जास्त निधी हा अजित पवार बारामती करता आणेल. आणि या सगळ्या प्रचाराच्या यंत्रणेमध्ये, मला अनेक गोष्टी माझ्या कार्यकर्त्यांनी सांगितल्या, आमचे निरीक्षक पालवेंनी सांगितल्या. ह्या प्रचाराच्या निमित्तानं मी मागं थोडासा एकटा पडलेलो होतो, परंतु ह्यावेळेस माझी आई माझ्या बरोबर आहे, यावेळेस माझ्या बहिणी माझ्या बरोबर आहेत, त्या फिरतायत. मग ती आमची अक्का असेल, रजू अक्का असेल, आमचे जय आणि पार्थ तर त्याच्या बापाकरता तर फिरलं पाहिजेतच ना. ज्याला माझ्या पोटची म्हणल्यावर फिरणार नाही तर काय करणार. आणि बायकोनी फिरलं पाहिजे, तिला तर काय, ती पराभूत झाली तरी तिला राज्यसभा दिली, त्याच्यावर ती खासदार आहे, त्याच्यामुळं तिथं पण त्यांचा सन्मान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ठेवलेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीनं माझी तुम्हाला विनंती आहे. मला एक चिठ्ठी आली की दादा अजूनही काहींना भावनिक करण्याचा प्रयत्न होतोय. काही घरात कट्टर दादांचं घर, त्या डीडीनं काय उत्तर दिलं, डीडी कुठे रे, आहे का? अरे अरे, त्याला सलामच केला पाहिजे. त्याला कुठनं तरी फोन आला आणि पट्ट्याने असं का उत्तर दिलं? तशा पद्धतीनं सडेतोड उत्तर द्यायला शिका. त्याबद्दल कुणाला घाबरण्याचं कारण नाही. तुमच्याकडनं चूक होऊन देऊ नका. तुमच्याकडनं चूक नाही झाली आणि कुणी तुमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न केला तर हा अजित पवार तुमच्या पाठीशी आहे. त्यामध्ये काही म्हणतात, बाबा आम्ही दोन्ही पवारच आहे, मग दोन तिकडे द्या आणि दोन आम्हाला द्या, चार. मला तसं चालणार नाही, चारही मलाच पाहिजे. हा, काम वाजून घ्या खणखणीत आणि मतं पण तशाच पद्धतीनं द्या. असं दोन दोनची भानगड काही करू नका. छोटं कुटुंब सुखी कुटुंब नको इथं आपल्याला. इथं भरपूर परिवार आपल्याला वाढवायचा आहे बारामतीचा. आणि चौधरवाडीचा आमचा यादवराव आला का? त्यांनी पण बरेचदा यादवराव, यादवरावनी तर, यादवराव तू चौधरवाडीचं सांगायचं ना, चौधरवाडीमुळं ही निराकारा उपसा सिंचन योजना झाली. म्हणजे तुझं एकट्याचं चौधरवाडीचं नाही, सगळ्याच म्हणलं आता कल्याण करून टाकू. कारण लोकही उद्या म्हणतील ह्यालाही इतके वर्ष दिले, ह्याने तरी काय दिवा लावला, आता दिवाच लावतो आणि पाणीच देतो, त्याच्याशिवाय त्या ठिकाणी गप्प बसत नाही.